आमचे कितीही नेते फोडा, जनता आमच्यासोबत, संजय राऊत यांचा पलटवार. राज्यात आमचे किती पण नेते फोडा, जनता आमच्यासोबत असल्याचा पलटवार उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपवर केला आहे. ज्यांच्यावर आरोप झाले ते भाजपमध्ये गेलेत, कोण नाराज आणि कोण खुश आहे तपासण्यासाठी काखेत मशीन लावणार आहे का, असा खोचक सवाल त्यांनी केला आहे. भाजप सध्या घाबरलेले आहे, त्यांना दोनशे जागा जिंकण्याची पण शक्यता वाटत नसल्याचा टोला त्यांनी हाणलेला आहे. संपूर्ण राज्यात दौरा करणार असल्याचे संजय राऊत यांनी सांगितलेलं आहे. आता धाराशिवला पण जात आहे. महाविकास आघाडी एकत्रित दौरा सुद्धा करणार आहे. या दौऱ्यात आघाडीतील सर्व पक्ष असतील, त्यात वंचितही असणार आहे. दौऱ्यांना लोकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. लोकशाहीची हत्या भाजपने केली, रावणाने सीतेला पळवली, त्याच्या भूमिकेत भाजप असल्याचा आरोप त्यांनी केला. आमचे कितीही नेते फोडा, जनता आमच्यासोबत असल्याचा दावा राऊत यांनी केलेला आहे. शिवसेनेने महाराष्ट्रासाठी झोकून दिलेला आहे. तीस जागांवर महाराष्ट्रात बहुमत असेल. लोकसभेत आमच्या दहा जागा जास्त असतील, ही लोकसभेची तयारी आहे. शिर्डी मतदारसंघावर काँग्रेसने दावा सांगितला नाही, ज्यांनी सांगितला ते भाजपात गेले, असा दावा त्यांनी केला आहे.
लहानसा संवाद दौरा आहे, तरीही मोठ्या संख्येनं लोक रस्त्यावर उतरत आहेत, लहान लहान बैठकांना येतात, सभांना येत आहेत. हे चित्र स्पष्ट आहे. तुम्ही आमचे कितीही नेते फोडा, तुम्ही आमचे कितीही नेते फोडा, जन जमिनीवरची जनता ही आमच्या बरोबर आहे.
आदित्य ठाकरे सुद्धा आज अ, नाशिकमध्ये दौरा करत आहेत.
नाशिक, सिन्नर, इगतपुरी, त्यानंतर जळगाव असा त्यांचा दौरा आहे. मी म्हटलं नाही, शिवसेना पूर्णपणे झोकून दिलेलं आहे या महाराष्ट्राच्या भविष्यासाठी. दोन हजार चोवीसची निवडणूक ही निर्णायक आहे. मग लोकसभा असतील किंवा विधानसभा असतील. आणि मी वारंवार सांगतो, तुम्ही आमचे कितीही नेते फोडा, महाराष्ट्रामध्ये आमचं किमान तीसचं बहुमत असेल विधानसभेत आणि लोकसभेत लोकसभेत या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या फोडाफोडीतल्या लोकांपेक्षा आमच्या दहा जागा जास्त आहेत. तुम्ही आमचे किती नेते फोडा, हा आकडा आमचा कायम राहील, लक्षात घ्या.
शिर्डी लोक शिर्डी लोकसभेमध्ये तुमचा दौरा सुरू आहे. अं, हा हा लोकसभेची तयारी आहे का? आणि दुसरीकडे काँग्रेसने देखील अं, जागेवर दावा करतोय.
नक्कीच मला असं वाटत नाही काँग्रेसने दावा सांगितला. ठीक आहे, चर्चेमध्ये महाविकास आघाडीच्या बघ, ज्यांनी दावा सांगितला तर अशोकराव चव्हाणच भाजपात गेले.
बाळासाहेब थोरातांनी दावा केलाय.
अशोक अशोक चव्हाण त्याच्यामध्ये होते ना. बाळासाहेब थोरातांच्या भूमिका आहेत, ते या पक्षा भागातले, या राज्यातले काँग्रेस पक्षाचे मोठे नेते आहेत, त्यांच्या भागातली जागा आहे, ते दावा सांगणारच. पण शेवटी आम्ही चर्चा करतो, एकत्र काम करतो. आणि बाळासाहेब थोरात हे अत्यंत समंजस आणि संयमी नेते आहेत, काँग्रेस पक्षाचे जुने नेते आहेत.
Bureau report, S B N Marathi, Shirdi.